नमस्कार मंडळी, Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने जाहीर केली. ज्या महिला आर्थिकदृष्ट्या कमकुवत म्हणजे ज्या महिलांचे कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाख रुपयाच्या आत आहे, अशा महिला ज्या महिलांचे वय कमीत कमी एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्ष वय असलेल्या विवाहित, अविवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित अशा प्रकारच्या महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. या योजनेसाठी पात्र महिलांना एक हजार पाचशे रुपये प्रतिमाह आर्थिक मदत मिळणार आहे आणि ही योजना मिळवण्यासाठी सर्वत्र ठिकाणी गर्दी होत असल्याचे चित्र दिसत आहे. राज्यभरातील माता भगिनींनी या योजनेसाठी प्रचंड असा प्रतिसाद दिल्यामुळे काही ठिकाणी सर्व्हर जाम तर काही ठिकाणी पोर्टल बंद अशा समस्यांचा सामना करताना पाहावयास मिळत आहे. ही अडचण लक्षात घेऊन सरकारने आणखी एक संकेतस्थळ आजपासून सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी सर्व लोकांना घरच्या घरी ऑनलाईन पद्धतीने लवकरात लवकर फॉर्म भरता येणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन संकेतस्थळ आजपासून हे सुरू करण्यात आल्याचे सरकारने प्रसारमाध्यमाशी जाहीर केले आहे. या योजनेची वेबसाईट याप्रमाणे आहे: W W W dot Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in. ज्या पात्र महिला आहेत त्यांनी आपले अर्ज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत दाखल करावेत, अशा प्रकारची माहिती सरकारने जाहीर केलेली आहे. हे नवीन संकेतस्थळ दिले आहे, त्यावर गाव, वार्ड, तालुका निवडता येणे शक्य नाही. यापूर्वी ज्या माता भगिनींनी अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून दाखल केले आहेत त्यांनी पुन्हा या संकेतस्थळावरून अर्ज दाखल करू नयेत असे आवाहन करण्यात येत आहे. या योजनेचा अर्ज नवीन संकेतस्थळावरून कशा प्रकारे भरावायचा ती माहिती पुढीलप्रमाणे आहे. या योजनेचा अर्ज भरण्यासाठी पोर्टल, मोबाईल ॲप, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू दिले जाऊ शकतात. अर्ज भरताना खालील कागदपत्रे लागतील. प्रमुख म्हणजे आधार कार्ड, त्यानंतर रेशन कार्ड पिवळे किंवा केशरी, ते नसेल तर उत्पन्नाचा दाखला, अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असलेल्या उत्पन्नाचा दाखलासुद्धा या योजनेसाठी चालतो. त्यानंतर रहिवासी दाखला, आपण महाराष्ट्र राज्यामध्ये पंधरा वर्षापेक्षा जास्त दिवसापासून राहत आहात यासाठी आपले संबंधित मतदान कार्ड किंवा शाळा सोडण्याचं प्रमाणपत्र हे आवश्यक आहे. त्यानंतर बँक पासबुक, बँकेचे खाते आपले आधार लिंक करून घेण्यात के वाय सी करणे फार महत्त्वाचे आहे. तसेच अर्जदाराचा पासपोर्ट फोटो आणि अर्जदाराचे हमीपत्र, त्यासाठी एक मोबाईल नंबर, ज्या मोबाईल नंबरवर आपला ओ टी पी येईल, ओ टी पी आल्यानंतर आपला फॉर्म कन्फर्म होण्या जाईल, त्यासाठी मोबाईल नंबरसुद्धा आवश्यक आहे. ही योजना लोकप्रिय झाली. आता या योजनेचे सरकारकडे आतापर्यंत जवळजवळ एक कोटी तीस लाख ऑनलाईन व पन्नास लाख ऑफलाईन अर्ज प्राप्त झालेले असून यासाठी सरकारने दोन कोटी पन्नास लाख महिला पात्र ठरतील असे उद्दिष्ट सरकारने ठेवले आहे. तसेच पैसे कधी मिळणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. तर यासाठी सुद्धा सरकारने ही प्रक्रिया ज्या महिलांची के वाय सी कंप्लीट आहे अशा महिलांना बँक खात्यात दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जुलै व ऑगस्ट या दोन महिन्याचे मिळून एकूण तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा होतील. तर अशा प्रकारचा हा video आपणास आवडला असेल तर लाईक करा, या चॅनलला subscribe करा. अशाच प्रकारचे नवनवीन video आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला subscribe करा. धन्यवाद.